पुणे महानगरपालिकेने मोहम्मदवाडी येथे अनधिकृत रस्ते खोदकाम केल्याबद्दल एलिना बिल्डर्स, चाफळकर आणि करंदीकर डेव्हलपर्स यांना तब्बल 80.46 लाखाचा दंड ठोठावला आहे. बिल्डर्सनी कोणतीही परवानगी न घेता 220 मीटर लांबीचा नव्याने तयार झालेला सिमेंट कॉन्क्रीट रस्ता रात्री उशिरा खोदला होता. सामाजिक कार्यकर्ते अशोक मेहेंदळे आणि जयमाला धानकीकर यांच्या तक्रारीनंतर PMCच्या अधिकाऱ्यांनी तपास करून परवानगी नसल्याचे पुष्टी केले. सदर घटनेचा तपास PMC अधिकारी अनिल सोनावणे, अविनाश कामठे आणि अनिरुद्ध बावस्कर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. या दंडात मूळ रस्ता कापणी शुल्कासोबत तिप्पट दंडाचा समावेश असून दंड न भरल्यास बिल्डरच्या सर्व नवीन प्रकल्पांना परवानगी नाकारण्याचा आदेश दिला आहे. नागरिक कार्यकर्त्यांनी या कारवाईचे स्वागत करत पारदर्शकतेची आणि जबाबदारीची मागणी केली आहे.